गण्या, जागेवर जाऊन बस.
गुरुजी, बसायसाठी नाही आलो मी, बसायसाठी नाही आलो.
बसायसाठी नाही आलो म्हणजे मग? मग वर्गाच्या बाहेर होय.
तुम्ही ऐकून घेता बरं सर, मला सुट्टी पाहिजे.
अरे, तू कालच सुट्टी घेतली, पुन्हा आज सुट्टी पाहिजे. कशाला सुट्टी पाहिजे? काय कामधंदे आहेत का नाही? अभ्यास गिभ्यास आहे का नाही? हा, तू वाढदिवस येते, तू काय कार्यक्रम येते, काय नाही येते, बायनो येते, लग्न येते, हा?
अहो, लय अर्जंट काम आहे गुरुजी.
असं कोणतं अर्जंट काम आहे? हा, नाही, असं कोणतं अर्जंट काम आहे?
अहो, मा आजोबाचा पाय मोडला तर मला घरी जायचं. आजोबा दवाखान्यात न्यावं लागते, बाबा घरी नाही तर, म्हणून सुट्टी पाहिजे.
अरे अरे अरे, कसं काय मोडला रे?
ते काय झालं, आजोबा असे येत होते आणि तिकून मागून दोन म्हशी आल्या आणि ती म्हैस एका म्हशीनं व्हाय केलं, दुसरीनं व्हाय केलं की जे पळाल्या दोन्ही आणि त्या दोघीची लागली टक्कर. त्या टक्करात आजोबा दिली धडक, धडक दिली की आजोबाचा पायच मोडला.
अरे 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 अरे, बर बर, जाय जाय जाय. आणि दुपार लोक जर झालं तर दुपारच्या सुट्टीत शाळेत ये. आलं का लक्षात? शाळा बुडू नको तू, अशात लई शाळा बुडू लागला बरं का. आणि आजोबाची काळजी घे.
हो सर, हो सर.
बरोबर, तास संपला आता. आता खेळायचा तास आहे. चला खेळा आता ग्राउंडवर जाऊन.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया. आबा बसले?
तुला 100 खेप सांगितलं गण्या, आबा म्हणायचं नाही. आलं का लक्षात?
आबा म्हणायचं नाही मग काय म्हणायचं?
बाबा म्हणायचं, नाही तर आजोबा म्हणायचं. ते आबा म्हणलेलं मला आवडत नाही. का रे, तू शाळेत नाही गेला?
ओ ग्रँडफादर, आज शाळेत डुम्मा द्या, डुम्मा.
थांब, त्या बापाला येऊ दे, त्या बापालाच सांगतो. हे आजकाल लय शाळा डुम्मी द्यायला लागले. नाही, थांब तू जरासा.
अरे बापरे, हे भूत कोणीकडे आले? आबा पळा, आबा पळा, पळा आबा.
पळा आबा? मी काहून पळू?
अहो, मी शाळेला डुम्मा देऊन आलो, सरला म्हणलं मा आबाचा पाय मोडला, तुम्ही पळा लवकर.
तुला दुसरं काही कारण सापडलं नाही का रे? हा, कवा मा पाय मोडतं, कवा मा हात मोडतं, कवा गाडीतून पाडतं. हा, जाय तिकडं, मी नाही पळत.
बाबा, मायच्या माई शपथ हो, तुम्ही उठाव बाबा, घरात पळाव बाबा. दिवाणवर जाऊन झोपा तुम्ही. नाही मास्तर लय मारते बाबा, जा लवकर.
काय ताप हे रे.
गुरुजी, इकडे कुणीकडे?
आलो फिरत फिरत. तू म्हणला ना आबाचा पाय मोडला, म्हणलं आबाला भेटाव.
आबा झोपले, झोपी गेले आबा.
असं कसं? मुद्दाम आबाला भेटायसाठी आलो मी.
काय करावं गड्या, हे मास्तर बी लयच खतरनाक आहे गड्या.
चाल, कुठे ते आबा, कुठे? चाल बरं.
चला, माया मागा मागा चला. आता हे म्हातारे बी पलंगावर झोपले का काय कोणाला ठाऊक आता. उद्या दणकी आहे ते शाळेत गेल्यावर. या गुरुजी, या. म्हातारा हुशार बरं झालं, झोपलं तरी म्हातारा पायावरी करून.
चांगली हे, चांगली हे. आणि काय पाय मोडला म्हणता आणि पायाली पलस्टर नाही आणि असा कसा वरी पाय केला, तंगडी केली तुम्ही? अहो, ते डॉक्टरनं सांगितलं पाय वरी करा. अहो, तो असा धरता कौरक तुम्ही? पाय गळून येईल ना त्यो. नाही ना, ते खालीच होईना ना. तीन तीन जण कंपाऊंडर आणि डॉक्टर लटकले त्या पायाले, पण ते काय खालीच होईना. तसाच आणला धरून मग घरी उचलून दोघा चौघानं मले आणि पलंगावर झोपवलं. आता गळून येते, पण काय करता तुम्ही, जाऊस तर जरा सहन करणंच भाग आहे. काय म्हणले? काय नाही, काय नाही, कुठं काय म्हणलं? नाही, मागून काहीतरी म्हणले ना बारीक आवाजात, तुम्ही जाऊस तर काहीतरी असं काहीतरी. नाही, नाही, म्या म्हणलं आता दुखणं सहन करणंच भाग आहे, आता काय इलाज आहे त्याले? परवा दिवशी, उद्या परवा एक दोन दिवसात पुन्हा बोलवलं डॉक्टरनं, मग पलस्टर करतो म्हणे. माय मथारे खोटं बोलायला का नो? हा, मथारा नात्याचा हे, नातूचा हे ड्रामा दिसायला मला. हा, आयडिया करतो आता, थांबा जराशी. बापू, तुमच्या कमरेजवळ केवढा मोठा उंदीर आहे. बापू, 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 उंदीर! हा, कुठे उंदीर? कुठे उंदीर?
अरे बाप रे, मेलो गड्या आता. ते म्हातारा टणकन उठून बसलं आणि चांगलं कन कन दोन्ही पायावर उभं राहिलं. आता गुरुजी उद्या आता काहीच खरं नाही आता. सगळा डाव फेल गेला.
अहो, उंदीर गिंदीर काय नव्हता. हा, मला माहित होतं, एक गण्यानं मागं तुमचा हात तसाच मोडला. एकदा तुम्हाला बैलगाडीतून पाडलं. हे चाटा हाणू हाणू हे काही गप्पा करते आणि शाळेत दांड्या मारते. तू आता उद्या शाळेत ये, आता तुला सांगतो कसं असते पाय मोडणं ते. तू हातपाय नाही मोडून गळ्यात दिला तर मग म्हण बेट्या. हा, खोटं बोलतो का?
अहो सर, ते खरंच धडक दिली सर म्हशीनं.
नाही, ते दिसायला ना, ते आजोबाकडे पाहून दिसायला मशीन धडक दिली का कोण धडक दिली ते. तू ये आता, तू उद्या म्हशीच्या शिंगाला नाही बांधून पुऱ्या गावभर हिंडवलं ना, तर मग म्हण आता तू.
काय बाबा, तुम्हाला साधी ऍक्टिंग करताना आली? हा, सांगता मी जवानपणात असे केले न तसे केले न हे केले न ते केले. हा, मी कोणाच्या बापाला भिलो नाही. हा, आणि उंदराला पाहून तुम्ही टणकन उडी मारली त्या पलंगावून, सगळं पितळ उडं पाडलं का नाही आता? आता उद्या मास्तर रेटे दे आता.
तू मुका बरं, तू काही झालं की मा नाव मधात घालत जाऊ नको, मला उंदराचं भेव वाटते. तू कशाला म्हणलं आजोबाचं तंगडं मुलडन काय मुलडन, काही दुसरं कारण सांगायचं, लग्नाला जायचं, वाढदिवसाला जायचं, कोणाच्या घरी जेवायला जायचं, काही कारण सांगायचे नाही. तुला मीच दिसतो का?
हो, आता भेटते उद्या मला मार.